आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगरच्या केडगाव परिसरातील प्रभाग क्रमांक 16 मधील अंबिकानगर भागामध्ये रस्त्याच्या कडेला वाढलेले मोठे गवत, खड्डे आणि वाढलेल्या झाडांमुळे परिसरात डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढण्याची भीती नागरिकांनी व्यक्त केली होती. तर या गंभीर परिस्थितीची दखल घेत आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि युवा नेते सूरज कोतकर यांच्या पुढाकारातून प्रभाग 16मध्ये स्वच्छता मोहीम सुरू केली गेली आहे. या मोहिमेची सुरुवात 25 सप्टेंबरला ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये नारळ वाढून झाली. अंबिकानगर परिसरातील नागरिकांनी युवा नेते सूरज कोतकर यांच्याकडे साफसफाई करण्याची मागणी केली होती. त्यानुसार कोतकर यांनी तात्काळ या कामाला सुरुवात केली आहे. या साफसफाईमुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. अंबिकानगर परिसरामध्ये नवरात्रोत्सवानिमित्तानं धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. त्यात अनेक महिला सहभागी होतात. त्यामुळे प्रभाग 16मध्ये ज्या ठिकाणी गवत, झाडं किंवा अन्य समस्या भेडसावत असतील अशा नागरिकांनी युवा नेते सूरज कोतकर यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन केलं गेलंय.
शारदीय नवरात्र महोत्सव सुरू झालेले आहे. आज आमच्या अंबिकानगरमध्ये दांडियाचा महिलांकरता मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आहे छत्रपती शिवाजी मंगल कार्यालयामध्ये. त्या निमित्ताने सर्व महिलांना, बंधू बहिणींना आवाहन करतोय की आपण महिला दांडियाकरता सायंकाळी 6 वाजता छत्रपती शिवाजी मंगळात हजर राहायचंय. तसेच अंबिकानगर परिसरामध्ये बरेच घाणेरडं साम्राज्य साचलं होतं. त्या निमित्ताने बरेचसे अंबिकानगर नागरिक संग्राम भैया यांच्या महाराष्ट्रामध्ये काम करणारे सुजय भैया यांच्याकडे पाठपुरावा करत होते. त्या निमित्ताने सुजय भैयांनी आपल्या अंबिकानगर साफ करायचा निर्णय घेतला आणि आज त्या कार्यक्रमाकरता JCB व ट्रॅक्टरचं तिथं नियोजन केलेलं आहे आणि साफसफाईचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तसंच थोडंसं खड्डे खुड्डे व पाणी साचतंय, त्या निमित्ताने ते मुरूम टाकून लेवल करण्याचा कार्यक्रम राबवत आहे. त्यानिमित्त आंबेगावाच्या वतीने मी संग्राम भैया आणि सुजय कोतकर यांचं, सूरज कोतकर यांचं मनस्वी आभारी आहे. असं सहकार्य राहो आणि सुंदर अंबिकानगर, सुंदर केडगाव हो ही रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना.
सध्या पावसाळा असल्यामुळे अनेक ठिकाणी गवत, झाडे उगलेले आहेत. त्याच्यामुळे नागरिकांना त्याच्यामुळे साथीचे रोग, त्यातून मच्छर तयार होतात, अनेक त्रास त्याच्यामुळे नागरिकांना सहन करावे लागतात. त्या अनुषंगाने आम्ही प्रभाग क्रमांक 16 असेल आणि खेड्यावरील सर्वच भाग असेल त्या ठिकाणी आम्ही पूर्ण नागरिकांना त्रास होणार म्हणून साफसफाई असेल आणि जे खड्ड्यात पाणी साचतं त्या ठिकाणी सर्व खड्डे असतील हे बुजवण्याचं काम आम्ही आजपासून सुरू केलेलं आहे. आणि येणाऱ्या पुढील काळात सर्व केडगाव हा स्वच्छ, प्रभाग क्रमांक 16 प्रभाग नंबर हा एकदम स्वच्छ असेल.
या कार्यक्रमप्रसंगी प्रमोद शेजूळ, सोहमलाल बर्मेचा, निलेश चेवले, सुजय मोहिते, आकाश उपाध्याय, दीपक चोरडिया, वैभव जडे, दत्तात्रय दरंदले, ठुबे ठाणेकर, धस, विठ्ठल दातीर, विशाल आवारे, रेहान पठाण यांसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.